जय शिवराय मित्रांनो, आज आहे 23 नोव्हेंबर आणि आज कोठे किती फॉर्म गेलेत ते आपण डिटेलमध्ये पाहायचे आहे, ज्यामुळे तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्या ठिकाणी किती फॉर्म गेलेत ते समजून येईल. अशाच प्रकारचे सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या मित्रांना शेअर करा, ज्यामुळे त्यांना देखील किती फॉर्म कोणत्या ठिकाणी गेलेत समजून येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. प्रथमतः मुंबई प्रिझम कॉन्स्टेबल या ठिकाणी एकूण अर्ज क्रमांक गेलेले आहेत 21,178 व टोकन जर आपण पाहिले तर 28,377 हे आजचे म्हणजेच 23/11/2025 10 वाजून 51 मिनिटाचे फॉर्म सबमिट केल्यानंतरचे टोकन आलेले आहेत. यानंतर police constable SRPF group 16 Kolhapur या ठिकाणी एकूण अर्ज क्रमांक 2559 इतके आलेले आहेत मुलांचे. व जर टोकन क्रमांक आपण जर पाहिले तर टोकन क्रमांक देखील 2559 व अर्ज क्रमांक देखील 2559 आलेले आहेत. यानंतरनं police constable driver CP Mumbai या ठिकाणी टोटल अर्ज 6150 मुलांचे मेल या ठिकाणी आलेले आहेत. तर जर आपण टोकन क्रमांक जर पाहिले तर या ठिकाणी 7591 इतके टोकन क्रमांक आलेले आहेत. यानंतरनं Mumbai constable CP Mumbai railway या ठिकाणी फिमेल म्हणजेच महिलांचे फॉर्म किती आलेले आहेत तर 1411 या ठिकाणी महिलांचे फॉर्म आलेले आहेत. व आपण जर टोकन क्रमांक जर पाहिले तर 4614 इतके टोकन क्रमांक आलेले आहेत. हा देखील फॉर्म 23/11/2025 10 वाजून 2 मिनिटाचा आहे बघा. यानंतर police constable CP Mumbai railway या ठिकाणी एकूण अर्ज 3210 इतके आलेले आहेत व आपण जर टोकन क्रमांक पाहिले तर या ठिकाणी 4621, दिनांक आजची 23/11/2025 10 वाजून 21 मिनिटांनी.
4621 टोकन व फॉर्म पाहिले तर 3210 इतके मुलांचे फॉर्म आलेले आहेत CP Mumbai railway. यानंतर आपण जर पाहिले तर police constable driver Pune city, Pune सिटीसाठी मुलांचे अर्ज मेल या ठिकाणी किती आलेले आहेत तर 8734 व जर आपण टोकन क्रमांक जर पाहिले तर टोकन क्रमांक 10457 इतके टोकन क्रमांक पुणे सिटी ड्रायव्हर या ठिकाणी आलेले आहेत. जर आपण वेळ पाहिला तर दिनांक आहे आजची 23/11/2025. वेळ पाहिला तर आपण 8 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे संध्याकाळचे 8 वाजून 30 मिनिटांनी हा फॉर्म सबमिट झालेला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस भरती अपडेट या चॅनलला व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. जय शिवराय.